कसं आहे मित्रांनो, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. कसं आहे, बरं आहे ना? चहा तरी केवढा ठेवलाय? आई मला म्हणते चहा घेतो.
कमी आहे का?
मग कुठे आहे दूध?
दूध होत की थोडं. पातेल्यात.
चक्क आजच्याला दुधाचा चहा त्याला तसंच राहिलं असतं. दर आई दर त्याला.
मी ठेवलंय मी ठेवलंय.
मग काय बाई, मंदाई चालल्यामुळे लय अवघड आहे. वाल खपत नाही, नाही तर गवार आहे ना लय लवकर खपायचे.
गवार अजून एकशे वीस लावली असती.
आणि जोपर्यंत आपला माल खपत नाही तोपर्यंत कुठं जाऊच वाटत नाही, हाय का नाही काय?
हम्म. गवार अजून एकशे वीस आहे.
गावारी लय ना ह्या- यंदाचा बाजार लय भारी गावला. ज्याची गावारी ना त्याची लखपतीच येते. आपली होती पण काय गेली, जाऊ दे, थोडेफार झाले पैसे. सगळे दिवस आपले नसतात.
हम्म.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अनुवच्चनवनोत्सव. लय दिवसातून म्हणजे लय दिवसातून चहा. ह्याच्यावर चपाती एवढी भारी नाही लागत.
हं.
अं, दूध चपाती ह्याची, दूध चहा बरोबर.
चहा पावडर पण टाकले अजून.
आ मग चहा पावडर टाकली की.
चहा पावडर पण टाकले अजून.
रातची शिळी चपाती आणि दुधाचा चहा. दुधाचा चहा तर मी पहिल्यांदाच पितोय, कारण का मला दुधाचा चहा आवडत नाही अजिबात. कारण काय ना, दुधाचा चहा बरं चपाती बराबर पण नाही लागत आणि दूध पिलं का नाही मला उलटी आल्यावानी होतं. मी इकडं चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. तवा कालच उद्घाटन केलं आहे आणि इतके दिवस त्याला पुंजून ठेवला होता, आहे का नाही?
किती वर्ष झाली?
माहीत नव्हतं. अरे याला दोन वर्ष तरी झालं असते घेतलेला नाही बाई आई, किती झालं असते नाही? आ
झालं असं एक दीड वर्ष.
ठेवून पण कसं आहे माहिती आहे का, माहीत नसल्यामुळे ना त्या तवा असाच पडून राहिला.
हंड्रे हंड्रे हंड्रे.
आ माहीत नव्हतं कुणाला त्याचं. आता त्याच्या चपात्या तरी जमायला लागले. पहिल्यांदा चपाया केलं ना सगळं त्याला चिटकून बसायचं. घरातली म्हणलं त्याच्यावर काय करूच नका. आता शिकली आई. आत्याच्याकडे गेलतं ना पप्पा, तेव्हा दोन दिवस माझ्याकडे पैसे ठेवायला दिलं होतं. बरोबर आहे का? मोजून घ्या. आठशे असते.
सगळं आजच झालं होते दिवसाचं.
कालचं चारशे, त्या दिवशीचं पाचशे झालतं, शंभरचं चिकन आणलं.
हां. आणि परवाचं परवाचं
परवाचं धरूनच म्हणतोय मी. दोन दिवस तर गेलं की तोड्याला तुम्ही गेल्यापासून.
आणि त्याच्या अगोदरचं तुझ्या
मग तीच दिलंय मी. दोन दिवसच तोडे.
आणि काय?
आपण एक तोडलेला.
हा
आणि
दोघांनी एक दोन आणि त्या अगोदर मी गेलेले एक
अण्णा बरोबर एक तोडलेला आणि कालचा एक तोडलेला.
ते.
ते तुमच्या बरं तोडलेला असेल की तुमच्याकडंच, मग कुठे गेलाय? पळा झाला काय?
तीनशे रुपये होत ते तीनशे का परवाच्या तोडायचं.
हाय का? हाय ना तुझ्याकडे ना?
हा.
मग अण्णाकडे दे. मला वाटलं माझ्याकडे तर ते आठशे रुपयेच होतं, आपल्याला नाही माहीत भाऊ. आता तुमच्याकडे दिलंय बरं का अण्णा, दिलंय तुमच्याकडे, नाही तर माझ्यावर नाव यायचं.
औषध औषध आणून पडलं.
मित्रांनो, ज्याचा त्याचा व्यवहार त्यांनी केलेला बरा असतो, पण पप्पा आत्याच्याकडे गेल्यामुळं सगळं पैसे माझ्याकडे दिलं, पण मी माझ्याकडे होतं तेवढं सगळं पैसे पप्पाकडे दिलं. वीस रुपयांनी पैसे बाजार असल्यामुळं पैशाची काही जुळणा नाही झाला. एका गोणीत अण्णा ना आई म्हणली एका माणसाने दोन गोण्या आणल्या होत्या आणि ना त्याचं किती रुपये झालं? फक्त सहाशे रुपये झाले. एका गोणीचं फक्त तीनशे रुपये आलं, काहीच परवडलं नाही. नाही तर त्याने दोन तीन हजार रुपये तरी घरी घेऊन गेला असता. गायला टाकाय चाललोय. आई निवत बी टाकायचं का? आमच्याला निवत केलं होतं आईने देवाला, निवत बी तर पलटीत झालं डायरेक्ट, चिटकून बसलोय पर. खाना लाया है मैंने, खाना है क्या किसी को? ले लो.
बरं काय याला काय.
गाईला निवत खायला टाकल्यानंतर गाय माझ्यावरच धावली, म्हणली काय फिल्टर नाही लावलं काय नाही लावलं आणि माझी व्हिडिओ घेतोय. मला जायचं होतं दुकानात कटिंग करायला, पण रोडला काय गाड्या गावत नाही. पप्पा म्हणले गाडीमध्ये पन्नासचं पेट्रोल टाकतो, चल दोघं जाऊ. पेट्रोल पंपावरती आल्यानंतर गाडीमध्ये पन्नासचं पेट्रोल टाकलं आणि मी पप्पा निघालो दुकानात कटिंग करायला. माझा आणि पप्पाचा कटणीच्या दुकानावर आल्यावरती पचका झाला, कारण का ज्या पप्पाच्या नाव्याकडून कटिंग करतात का नाही ते दोन तीन दिवस कुठंतरी फिरायला गेलाय, तरी पप्पांनी फोन लावून विचारलं कवा येणार आहे. एका कंपनीच्या जीवावरती लोकांनी एवढं साम्राज्य उभं केलंय, भाडेकरांना राहण्यासाठी मोठमोठ्या बिल्डिंग बांधल्यात. मी आणि पप्पा वावरात आलो रंगावलेली गाडगी लावायला. पप्पांनी दोन तीन दिवस झालं होतं गाडगी रंगून ठेवली होती, पण पप्पाला मध्ये स्टेशन लागलं, मग पप्पां चुलत्याच्या गप्पा गोष्टी चालू झाल्या. यांच्या नादात गाडगी रंगावलेली लावायची नाही राहिली म्हणजे बरं होईल. पप्पाला म्हणलं चला आपलं, तवा कुठं पप्पा आलं. लय गाडगी बांधायला काठी एकच आहे आणि गाडगी चार आहे. वा बेटे
ए भाऊ, आतमध्ये कळक आहे भाऊ.
हाय वे किती कळक आहे.
तिकडं मग आहे दोन तीन नाही ते तिकडं माग
हा आपण डेंग्या लावा नेलं होतं ना, हा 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 तवा ते वाल कॉल माडली होती.
आणलेलं. हा, त्या सरी त्या नाही बाळा.
हा माहिती आहे मला, वाल कॉल माडली होती ना तवा डेंग्या लावायला आणलं होतं. आतमध्ये असल्यामुळे लक्षातच नाही. हाय हाय कळक. एवढं पीठ पडलंय ना खाली, सगळं पांढरं पडत झालंय, जणू काय बिशी पावडर टाकले म्हणे. कळक गावला का?
पप्पा म्हणले चार पाच कळक आहे, दोनच कळक गावल्यात आणि तिकडे एक तीन तीन गाडगी, एक गाडगं राहते, एक गाडगं म्हणून मी काय पाप केले. गाडगी झाली की तुम्ही काय म्हणलं पांढरी नाही झाली.
एवढी नाही.
पप्पा मला म्हणले गाडगी काय एवढी रंगली नाही. म्हणलं काळं ते काळंच राहतं आणि गोरं ते गोरंच असतं. बऱ्यापैकी तरी गाडगी गोरी झाल्यात. आणि दुरीने कायला बांधायचे तवा ह्याला हेच करायचं.
कुठं? अरे त्या बाजूने ठो, ही बाजू सारख्याने जाईना आत.
थांबा की, असं ठेवायचं आणि झालं, आणि त्याला काय दोरी बांधायची आणि खाली खावायचं असं.
हं, खाऊ जा, खाऊ कुठं खावायचं तिथं.
हा. गुढी पाडव्याचा सण आला. पहिल्या वाल्याच्या वेळेस पण आम्ही गाडगी रंगून ठेवली होती, पण लावलीच नाही. कसं आहे, गाडगी लावलेलं जरा चांगलं असतं म्हणतात, वावरात जरा दुष्ट लागत नाही. रोडच्या येणाऱ्या लोकांना लावले दिसण्यासाठी आणि दोन गाडगी आहे ना तिकडं रोडच्या कडेला लावल्यात. पप्पांना म्हणलं माझ्या मागं चला, मी कुठं कुठं गाडगी लावल्यात धावतो तुम्हाला, नाही तर घरी आल्यावर म्हणताना कुठं गाडगी लावल्यात. एक हका इथं लावल्या आणि इकडून रोडच्या कडेच्या लोकांना दिसणार. पण अजून मोठा पायन होता, जरा बारीकच झालाय, हातभर मोठा पायन होता जरा.
त्याच्यात त्याच्यात आहे का बारीक लाग?
सगळी बाबळीची लाकडं आहे, पीठ पडलंय हा काय या बाबळीचं, पण काय नाही राहिलं या बाबळीच्या लाकडाचं. बिचारा एक गाडगं राहिलंय. <laughs> म्हणून सगळी बावंड वरला टाकली आणि मला खाली. मला तर इतकी ताण लागली होती, नशीब पप्पांनी तर पाण्याची बॉटल भरून ठेवली होती. पप्पा काय करतात, थोडं थोडं पाणी राहिलं ना बाटल्यांनी भरून ठेवतात, ते असं कामाला येतंय. पप्पांचं रानात काहीतरी काम आहे, रानातलं काम झालं ना काकांकडे जाणार आहे, ते लोटारलं ना वावर त्याचं पैसे द्यायला. मला म्हणले तू जा घरी, मी चाललोय घरी. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुतलं आणि पहिलं जेवायला बसलो. जेवायला केलं होतं आजच्याला जेवायला केलंय मेथीची भाजी आणि चपाती. मी इकडं मेथीच्या भाजीचा आणि चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. बघून मी एकटं जेवायला बसलो आणि आता आई आली.
आणि हुलगं खाल्लाच नाही है ना?
हा, पण तुला म्हणलं होतं ना जेवायचं माझ्या बरोबर.
पण हुलगं का नाही खाल्लं तू सांग ना.
अरे मेथीची भाजी माझ्या आवडीची आहे. आता जेवायला बसले आहे.
आणि परत म्हणतो काय आणतो.
दोघं नादवाद माणूस जास्त जेवतं, पण तू आता एवढ्यात ना मला लय तिरस्कार करायला लागली. गप्पा मारत बसली आहे तिथं, म्हणलं जेवायचं, आता जेवायला बसली. तीन वाजता भावाला कामाला जाताना आईने मसाले भातचं नियोजन केलं होतं. आई म्हणले ते आता डायरेक्ट तीन वाजता जेवला का नाही, डायरेक्ट सात वाजता डबा, त्याच्यामुळे मसाले भात खाल्ल्यावर जरा बरं पडन. आईचा मसाले भात बनवून होस्तोवर मी इकडे केळाचा बुकना पाडायला चालू केलं. मसाले भात बनवून झाल्यानंतर विषय असा झाला, आईला भात घ्यायच्या वेळेस काय झालं, करपलेला भात राहिला. आईला म्हणलं माझ्यातला थोडा चांगला भात घे तुला, नाहीतर परत म्हणशील बाई मीच भात बनवला आणि मलाच करपलेला, आत्ताच सांगतोय पाहिजे का तुला. आप लोग मुझे बार बार बोलते हैं दूध की चाय पी, दूध की चाय पी, आज मैं आपकी ख्वाहिश पूरी करने वाला हूँ.
मुझे बार बार बोलते हैं दूध की चाय पे, दूध की चाय पे. अब मैं आपकी ख्वाहिश पूरी करने वाला हूँ. चलो दूध की.
गवती चहा आणतो, मस्तपैकी चहा बनवतो. गवती चहाशिवाय चहा मस्त बनत नाही.
चायपत्ती आणलेली. चायपत्तीचा म्हणजे कसं चहा लय भारी लागतो. जलते गैस के ऊपर पतीला रखा, पतीले के ऊपर मैंने चाय पत्ती डाली, चाय पत्ती के बाद मैंने शक्कर डाली. चहा बनवून झाल्यानंतर आईसाठी एक कप गाळून घेतला आणि माझ्यासाठी एक कप चहा गाळून घेतला. आईचा कोरा चहा आईच्या ताब्यात दिला.
ये बघा उपकार आहे.
म्हणलं बघ तुझ्यासाठी कोरा चहा केलाय, तुला दुधाचा आवडत नाही. आजच्याला आईने घरामध्ये अंड्याचा बेत केला होता, पण मी काय अंडे खाणार नाही. माझं नियोजन इकडं झालं होतं हुलगन चपाती आणि इकडे पालकाची भाजी. मी पण इकडं पप्पांबरोबर जेवाय बसलो, पण पप्पांचं जेवण झालं होतं. पप्पा म्हणलं तिकडं अंडे खायची सोडून इकडं हुलगन चपाती काय खातो. पप्पाला म्हणलं एक विषय झालाय म्हणून मी अंडी नाही खाल्ली. पप्पा म्हणलं तू आयुष्यभर असाच राहीन. आईला लक्ष्मी कॅलेंडर कोणी दिलं? आई म्हणली पप्पा रोडला गेलो होतो तिथं कोणी माणसांनी दिलं. म्हणलं ह्या कॅलेंडर सगळी माहिती असते. सगळ्याची भांडी गुंडी घासून झाल्यानंतर सगळेजण चुलीपुढं आम्ही शेकत बसलो होतो. दोनशे रुपये दिसतंय का?
हा दिसतंय.
दर खायला आण.
नको मला धरतोय तुला.
अगं आण ग खायला, आण ग, उद्या सकाळची शाळा आहे ग, खायला आण ग.
नको रे, नको रे, नको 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 नको.
अरे मॅगी आण रे आपल्याला.
ही खोटी नोट आहे, खोटी. एवढी मोठी नोट असते, छोटी नोट आहे, धर.
अरे घे रे, अरे नवीन वर्षात नवीन लोन झाली रे.
नको रे, नको रे, नको.
अरे घे रे, आई तुला घे.
मला नको.
अगं मिस्त्रीला घे ग, अगं घे ग.
नको.
<laughs> नवीन वर्षात नोट लोन झाली पण कोणच घ्यायला तयार नाही. मग जाऊ दे, डायरेक्ट जाळात टाकतो.
ओ.
आता कशाला बघताय, जाळात टाकतोय तर.
धन्य धन्य धन्य.
<laughs> अगं घे ग.
नको. धन्य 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 धन्य.
तिचा केला चुरा.
डायरेक्ट उंबट आ. त्यात राग झाली होय, पाच मिनिटात पैशाची राग झाली.
दिवसभर उकर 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 खुरपेनी
ह्या हे पैसे कमावण्यासाठी ना माणूस दिवसाची रात्र करते.
ओके.
करतय ना.
आणि ते जाळतोय.
आणि मी त्याचे ना आणि मी त्याची राग केली, कारण का ती खोटं पैसे आहे.
काय काय हडपसरला बटाटा कसं किलो आहे ग?
माणूस जन्माला आल्यापासून ही नोट कमवायला लय कष्ट करतो, हाडाची काढ करतो, पण मी जाळून टाकली.
कसं मिळतं? आता त्याचं काय गडीचा बाजार असते, शंभरला पाच किलो असते.
हम्म.
आता वाढते बटाटे
चांगली गोष्ट आहे.
तुला कुरकुर आणाय दिलं होतं, तू नाही घेतली.
का हो?